एक महत्त्वाची बातमी, ग्रामीण भागातील अनेक शासकीय कामांना हातभार लावणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 5,000 आणि 3,000 रुपये मानधन वाढ देण्याचा प्रस्ताव आता महिला विकास विभागाकडून वित्त विभागाला सादर करण्यात आलाय. 12 ऑगस्टपासून राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मुंबईमध्ये हुतात्मा चौकात आंदोलन करतायत. तर राज्यामध्ये 1,20,000 अंगणवाडी सेविका आहेत आणि 60,000 मदतनीस आहेत. त्यांना 12,000 रुपये मानधन आहे, मदतनीसांना 8,000 रुपये मानधन आहे. त्यांच्या मानधनामध्ये वाढ व्हावी अशी गेली अनेक वर्षांची खरं तर मागणी आहे. तर आपण पाहतोय अंगणवाडी सेविकांना आता 5,000 रुपये मानधन मिळणार का याकडे सगळ्या सेविकांचं लक्ष लागलेलं आहे, कारण अनेकदा आंदोलनं करून सुद्धा त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीये. आता मात्र महिला आणि बाल विकास विभागानं हा प्रस्ताव वित्त विभागाला सादर केला, त्यामुळे त्यांच्या या मागण्या मान्य होतात का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. 5,000 रुपये मानधनवाढ त्यांना मिळते का याकडे सध्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचं लक्ष आहे.